The night is young, we go, it's strong till dawn. Up all night till the morning comes, we love it so. We go, it's strong for more. Let's get it on and rave all night long. We're the party pioneers. We will bring the fire when we go for a ride. Party pioneers. Things are going well, 'cause we are the party pioneers.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा परत एकदा आज आपण एक नवीन प्रवास करणार आहोत. आज आपण मिरज ते रत्नागिरी असा संपूर्ण प्रवास करणार आहोत. तर आपली जी बस आहे ती आता सकाळी सव्वा सहाला आपल्याला लागणार आहे मिरज बसस्थानकातून. जवळपास एकशे नव्वद किलोमीटरचा आपला प्रवास असणार आहे. समोर ही मिरज ते दापोली गाडी लागलेली आहे. सकाळी सहा वाजताचं टायमिंग आहे. निघाले जाता पाच मिनिटात आपली गाडी आलेली आहे.
बस नंबर बस नंबर बारा चौदा मिरज विटा तानंद कव कुमटापाटी कवठेएकंद तासगाव विटा.
सम आपल्या बसचा मार्ग मिरज, सांगली, इस्लामपूर, शिराळा, बांबवडे, मलकापूर, साखरपा, रत्नागिरी. टू बाय टूची सिटिंग अरेंजमेंट आहे. हे चालक केबिन. इथे समोर चौकशी कक्ष. मिरज बस स्थानकाचं नवीन बांधायचं काम चालू आहे. आपले गाडीचे चालक दादा, वाहक दादा. आजची आपली गाडी अशोक लेलँड कंपनीची असणार आहे. बरोबर सव्वा सहा वाजता आपली गाडी मिरज बसस्थानकातून निघत आहे. ही बाजूला एक्केचाळ एकोणनव्वद शिराळा आगाराची मिरज शिराळा लागलेली आहे. मिरज बसस्थानकातून आता गाडी निघालेली आहे. पलीकडे मिरज बसस्थानकाचं काम चालू असलेलं पाहू शकता. मिरज ते सांगली रस्ता, विश्रामबाग चौक.
सांगली बसस्थानक सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे. सांगली बसस्थानक या बाजूला कोल्हापूरसाठी गाडी लागतात. सहा वाजून पस्तीस मिनिटे झाले आहेत व आपण आता सांगली बसस्थानकात आलो आहे. प्रत्येक वेळी आपल्याला त्या बाजूला बस लागतात, परंतु एक ते बारा प्लॅट क्रमांकाचं कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे, त्यामुळे इथे बाजूला शहरी बस लागतात. इथेच आपल्या इतर गाड्या पण लागतात. ती बारा एकोणसत्तर मिरज ते मिरज ते कोपरगाव गाडी लागली आहे. ही समोर आपली गाडी. अशी अशा पद्धतीनं सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं काम चालू आहे सांगली बसस्थानकात. या बाजूला गाडी लागतात. आता इथे गटरीचं काम चालू आहे. मिरज ते रत्नागिरी तीनशे तेहतीस रुपये तिकीट आहे. आता भाववाढ झाली त्यामुळे तीनशे तेहतीस आहे. याच्या अगोदर दोनशे नव्वद रुपये तिकीट होतं. बरोबर पावणे सात वाजता सांग सांगली बसस्थानकातून सांगली बसस्थानकातून बाहेर पडत आहोत. या अगोदर आपण सांगली ते शिराळा असा संपूर्ण व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शिराळ्याच्या पुढे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त माहिती तुम्हाला देणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माधवनगर रेल्वे पूल, बायपास रस्ता, सांगली. कृष्णा माई कृष्णा नदी.
आष्टा बसस्थानक सात वाजून अठरा मिनिटे झाले. हे पलीकड मगाचा मिरज दापोली अठ्ठेचाळीस एकावन्न आहे आणि गर्दी पूर्ण गाडी भरलेली आहे. समोर मिरज दापोली, लांबवरती आपल्याला धुकं बघायला दिसते. सकाळी साडेसात वाजला, अजून धुकं आहे. केळीची बाग, हे सिमेंटचा रस्ता करायची मशीन. हा डाबाचा रस्ता केलेला आहे बघा आताच. आष्ट्याच्या पुढे काम चालू आहे. आष्ट्यापर्यंत बऱ्यापैकी पूर्ण रस्ता आहे, फक्त काही ठिकाणी एक दोन ठिकाणी डायव्हर्जन आहे. या बाजूला शाळू आहे बघा, तिकडे पण आहे पुढे. हा ऊस, या बाजूला पण शाळू. इस्लामपूर बस स्थानकात पोहोचला आहोत आपण. आठला दहा मिनिटं कमी आहेत. सांगली नाश नाशिक ते सांगली इस्लामपूर बस स्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. हे बांबवडे इस्लामपूर बस स्थानकात निघत आहोत. आठ वाजलेत.
पेठनाका, डावीकडे कोल्हापूर, बेंगलोर, उजवीकडे कराड, सातारा, पुणे, मुंबई. आपण सरळ पुढे शिराळा. डावीकडे शिराळा बाह्यवळण रस्ता, समोर पुढे शिराळा. शिराळा बसस्थानकाचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. तर पोहोचलो आहोत आपण शिराळामध्ये. शिराळा येथील ना नागपंचमीची यात्रा प्रसिद्ध आहे. तसेच श्री गोरक्षनाथ यांची शिराळा ही भूमी भूमी आहे. येथे गोरक्षनाथ यांचे वास्तव्य होते. आठ वाजून पंचवीस मिनिटांनी आपण शिराळा येथे पोहोचलो आहोत. या अगोदर आपण सांगली ते बत्तीस शिराळा हा संपूर्ण प्रवास केले केलेला आहे. तो तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर बघा. त्यामुळे आता शिराळ्यापर्यंत जरा जरासंच दाखवणार आहे. शिराळ्याच्या पुढे जास्तीत जास्त कव्हर करणार आहे. शिराळा बसस्थानकातून निघत आहोत आता. या इथे उजव्या बाजूला स्वामी र- समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले अकरा मारुतीमधील एक मंदिर मागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. इकडे शिराळा बसस्थानक. आपली जी बस आहे ते शिराळामधून भाटशिरगाव, वाडीचरण, सागाव, सरूड मार्गे बांबवडेला जाते व बांबवडेमधून मलकापूर जाते. नाहीतर जर आपण मॅपवरती बघायला गेलं तर थेट रस्ता शिराळामधून बेळाशी, कोकरूड, अमीन घाट मार्गे मलकापूर आहे.
हा शिराळा बाह्यवळण रस्ता आहे तो. हा आहे तो शिराळा बायपास रस्ता आहे. डाव्या बाजूला आपण शिराळा गावातून जाऊन जरा पुढे जाऊन बायपास जिथे संपतो तिथून माघारी येऊन आपल्याला उजवीकडे जो भाट शिरगाव फाटा आहे, सरूडला जो रस्ता जातो त्या रस्त्याने जायचा आहे. या इथून आपण उजवीकडे वळणार चौकात. भाट शिरगाव या डाव्या बाजूला शाळू म्हणजे ज्वारीचं पीक, गहू पाहू शकता तुम्ही. दोन्ही बाजूला झाडे, असा मस्त असा रोड आहे. इस्लामपूर गाडी, बांबवडे ते इस्लामपूर, चिखली, गहू.
नाटोली गाव, डावीकडे सागाव. नाही तुम्ही नाही नाही दिसत. हा, तुम्ही नाही दिसत इथं बाजू. जरा सागाव.
बिर्याणी आहे काय?
सरळ पुढे सरूड.
कशाला?
रस्ता एकदम अतिशय सुंदर आहे.
का काय करायचं?
आजूबाजूला दोन्ही बाजूला झाडांची कमान आहे.
ठोकायची.
एक नंबर असा रस्ता दिसत आहे. आता समोर आपल्याला वारणा नदी येते. स्वराज्यामध्ये सातारची गादी व करवीरची म्हणजे कोल्हापूरची गादी या दोघांची सरहद्द ही वारणा नदी होते. स्वराज्याचे दोन भाग झाल्यानंतर द उत्तरेकडील भाग क सातारा राज्य व दक्षिणेकडील भाग आपला कोल्हापूर कोल्हापूर राज्यामध्ये येत होता. आता जे कोल्हापूर व आत्ताचा सांगली जिल्हा असे दोघांची ही सरहद्द आहे. वारणा नदीपासून पूर्ण आपल्या सांगलीच्या जवळ कृष्णा नदीपर्यंत व ते हरिपूरच्या इथे कृष्णा व वारणा नदीचा संगम, तिथून पुढे कृष्णा नदीवरती सांगली व कोल्हापूर जिल्ह्याची हर सरहद्द आहे. सांगली जिल्हा निर्माण होण्याच्या आधी सातारा व कोल्हापूर जिल्ह्याची हद्द होती. आता आपण सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. सरूड हे कोल्हापूर जिल्ह्यातील पहिलं गाव या बाजूने. इस्लामपूर गाडी, बांबवडे इस्लामपूर.
डावीकडे वळणार आपण. बांबवडे आता आलेलंच आहे जवळ, चार किलोमीटर आहे. हा बरोबर. आता आपल्याला कडवी नदी लागते, जी की मलकापूरवरून येते. कडवी नदी या बाजू उजवीकडून डावीकडे वाहते, पुढे जाऊन आपल्या वारणा नदीला मिळते. वाडीचरण हे गाव आलेलं आहे. अशा पद्धतीने आपले लालपरी अशा छोट्या छोट्या गावातून मार्ग काढत आपला प्रवास करते व सर्व लोकांना इच्छित स्थळी पोहोचवते. मागे बघू शकताय पूर्ण गाडी भरलेली आहे. वाडीचरण गाव, बांबवडे, कोकरूड, बांबवडे. बांबवडे शहर आलेलं आहे. बांबवडे मुख्य रस्ता लागला आपला रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट, तो जो आपल्या सांगली मिरज शहरातून बाहेरच्या बाजूने येतो तोच मिरज ते पंढरपूर पुढे जातो तो. ते बांबवडे बस स्थानक उजव्या बाजूला. आता इथं उजवीकडे युटर्न मारणार व आपण पलीकडे हा सरळ पुढे कोल्हापूरला जाणार. देवरुख बेळगाव गाडी. बरोबर नऊ वाजता आपण बांबवडे येथे पोचलो. पाच मिनिटांना आपण इथून निघत आहोत बांबवडेमधून. आता पुढे गोगवे मलकापूर, गोगवे शाहूवाडी मलकापूर सरळ पुढे आहे आपला तो रस्ता. या रस्त्याने आपण आलो वाडीचरण, सरूड, भाटशिरगाव मार्गे. मलकापूर मस्त गाडी सजवलेली आहे.
काल विषय झाला.
हा जुना कोल्हापूर ते रत्नागिरी रस्ता आहे. आता हा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गामध्ये असल्यामुळे या रस्त्याचे काम चालू आहे. बांबवडे गावासाठी बाहेरच्या बाजूने बायपास आहे, म्हणजे काम चालू आहे. हा इथं उजव्या बाजूला बांबवडे गावासाठी बायपास रस्त्याचं काम चालू आहे. तसेच पूर्ण सरळ पुढे आपल्याला रत्नागिरीपर्यंत या रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गात काम आपल्याला दिसणार आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट नागपूर ते रत्नागिरी महामार्ग. हा जुना रस्ता, हे नवीन रस्त्याचं काम चालू आहे. जुन्या रस्त्याला असे भरपूर वडाची झाडे, पिंपळाची झाडे होती.
काय विषय?
डावीकडे गोगवे गाव, गोगवे. रत्नागिरी जत विजापूर आपल्या जत आगाराची गाडी असते, जी की जतमधून विजापूरला जाऊन रत्नागिरी साईड लागते, मुक्कामला जाते रत्नागिरीला, तिथून सकाळी निघते. अशा पद्धतीने रस्त्याचं काम चालू आहे. डायव्हर्जन वगैरे आहे भरपूर. अशा पद्धतीने वळणा वळणाचा रस्ता आहे. तो जो ट्रॅक्टर भाताचे पिंजर घेऊन चाललेला आहे, जे की आपण कसे शाळू कडब्याची गंजीर असतो, तसं भाताचं जे काड असतं त्या त्याचं पिंजर हो रचलं जात, त्याला होळी म्हणतात, पिंजराची होळी. बाजूला नजारा बघू शकता. उजव्या बाजूला पळसाचं झाड आहे.
करंजोशी. आता लगेचच शाहूवाडी येतंय. शाहूवाडी हा कोल्हापूर जिल्ह्यातील एक तालुका आहे. आता एकच वळण घेतलं की शाहूवाडी शहर चालू होतं. शाहूवाडी डाव्या बाजूला डाव्या बाजूला शाहूवाडी बस थांबा. शाहूवाडी तालुका, कोल्हापूर जिल्हा. शाहूवाडी नंतर लगेचच मलकापूर शहर आहे. येळाणे गाव हे मंदिर आहे. निनाई देवी मंदिर येळाणे. लगेचच मलकापूर. आता अलीकडेच मलकापूर बस स्थानक आहे पूजाबादला. मलकापूर बस स्थानक पूजाबादला. हे जे मलकापूर आहे ते शाहूवाडी तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील मलकापूर. तसेच कराडजवळ पण मलकापूर आहे. सातारा जिल्हा, कराड तालुका मलकापूर व बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर एक तालुका सुद्धा आहे. ते जे बुलढाणा जिल्ह्यातील आहे ते मोताळा तालुका असे, तसंच मलकापूर तालुका आहे तो शेगाव जवळ. डावाला बस स्थानक मलकापूर, कंसात येळाणे. येळाणे गावाजवळ आहे म्हणून मलकापूर, म्हणजे वळका म्हणून ते येळाणे लिहिले आहे.
मलकापूर बसस्थानक. ही आपली गाडी, ही रत्नागिरी अक्कलकोट, मलकापूर कोल्हापूर, ही कोल्हापूर शिवशाही. असं छोटंसं मलकापूर बसस्थानक आहे. तर पोहोचला होता आपण जवळपास एकशे पाच किलोमीटरचा प्रवास करून मलकापूर येथे. टायमिंग झाले साडेनऊ. मलकापूर बसस्थानक वेळापत्रक पाहून घ्या. येथून विशाळगडला जाण्यासाठी सुद्धा बस उपलब्ध आहेत.